माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराज नंतर आपल्याला जे नेतृत्व मिळाले, प्रामाणिक आणि निस्वार्थी, सर्व समाजातील जे घटक आहेत त्या घटकाला धरून गरजवंत मराठा जो आहे तो मागासलेला मराठा, त्यांच्या मुलाबाळांसाठी जे काय प्रत्येक गोष्टीत रात्रभर अभ्यास करायचा आणि त्यानंतर मुलांना 90-90, 95% मार्क पडायची आणि आईवडिलांनी कर्ज काढायची आणि मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करायचा, पण शेवटी एक मार्क कमी पडला म्हणून आत्महत्या होत होत्या. ह्याचं जी काय एक ज्वलंत उदाहरणं अशी असंख्य लोकांच्या म्हणजे मुलांच्या आत्महत्या झाल्या. त्या आत्महत्या म्हणून जरांगे पाटील यांच्या मनात हृदयाशी लागल्या, त्यामुळे त्यांनी आंदोलन केली. आज आंदोलन करताना मराठा जगाच्या माध्यमातून शांत आणि संयमाने आंदोलन केले, त्याला कुणाला त्रास केलेला नाही. परंतु आम्ही कोणत्याही समाजाचा विरोध नाही आणि किंबहुना मराठा हा थोरला भाऊ म्हणून सगळ्या समाजाला हा भावब्राण मानतो. आणि किंबहुना ह्या आंदोलनामध्ये आमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी महाराष्ट्रातल्या असो, त्यांनी आम्हाला पावलोपावली ह्या आंदोलनाला मदत केली. त्या मुस्लिम बांधवांचं आम्ही सर्व मराठा समाजातनं आम्ही त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि हेतून पुढं मुस्लिम आणि हिंदू हे भावाप्रमाणे आणि मराठा आणि हे आपले मुसलमान जी लोक आहेत आपली भावभाव हे कायमस्वरूपी राहतील. आणि इथून पुढं आपल्याला काय मागण्या असतील तर आपण मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागे ठाम भूमिकेतून उभं राहायचं आहे आणि आपल्याला न्याय करून घ्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.